भगवत कृपा जागृत आहे. आपण सगळे मिळून भगवंताला एकटीने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी नागपूर शाखा उमरेडच्या वतीने आज नांद इथे किशोरजी चौधरी यांच्याकडे नुकतेच 42 त्यागाचे हवन पार पडले. त्या चर्चा बैठकीत स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझा प्रणाम. तसेच आपले सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. तसेच आपली आई वाराणसी उपस्थित आहे. आईला माझा प्रणाम. आणि सेवक सेविका बालगोपाळ सगळ्यांना माझा नमस्कार. पण आपण ह्या मार्गात दुःखाविषयीच येतो. दुःख असल्याशिवाय मार्गाची वाटचाल करत नाही आणि मार्गात आल्यावर आपण विसरून जातो आणि बोलण्यात चालण्यात कोणत्या कायच्या. तसंच आता बापून मला 2 मिनिटाची वेळ दिली. 2 मिनिटाच्या वेळेत मी सांगणार आहे. माझा मुलगा ड्युटीहून आला होता आणि मी त्याला म्हटलं, चर्चा बैठकीत चालते का बाबू? म्हटलं, लहान मुलगा, हा मोठा मुलगा आहे, हा मोठा मुलगा आहे माझा नितीन आणि तो लहान. त्याला म्हटलं, चालते का बाबू म्हटलं चर्चा बैठकीला? आता ह्या 15 दिवसातली मला काही एक महिन्याची गोष्ट आहे. तर म्हणते, काय जायचं म्हणते चर्चा बैठकी? तर मी म्हणलं, असं काऊन म्हणते रे म्हणलं, थकून भागून आला तर नाही जमत असं म्हण म्हटलं. असं म्हटलं. असं म्हटल्यावर आता आणखी आता 15 दिवस झाले, त्याचं डोकं इतकं दुखत आहे, इतकं दुखत आहे का खूपच. दवाखाने केले, हे केलं, पण काही त्याला आराम लागून नाही राहिला. तर मी म्हटलं, पहा म्हटलं, तुझ्या हातात चूक झाली म्हटलं, तू बोलला होता म्हटलं का का जायचं आहे चर्चा बैठकीत, तू म्हणजे ठकून भागून आलं म्हणून का असं बोलते का म्हणलं, तू विसरून जाता भगवंताले म्हटलं. असं त्याला तोंडावर म्हटलं. त्याच्या काही हे लक्षात राहिलं नाही का मी असं म्हटलं होतं बा म्हणून. आता मला 2-3 दिवसात आठवण आली. तू म्हटलं मला असं म्हणाला म्हणलं का का जायचं आहे त्याचं म्हणलं, तू भवनात जा आणि भगवंताला माफी माग म्हटलं. एका दवाखान्यात गेला, तिथंही पहिल्यांदा गेला, नाही आरामला, इतका डोक्यानं बोंबलत होता का खूपच. आणि दुसऱ्या दवाखान्यात गेला, तिची औषधी नाही घेतली म्हणे. पण मी म्हणलं पहिलं भवनात जा आणि भगवंताला माफी माग म्हटलं का माझ्या हातानं चूक झाली बाबा, मी असं म्हटलं म्हणून. गेला तर आता काल परवा दिवशी म्हणाला, आई म्हणते माझं डोकं आता काहीच नाही दुखत आहे म्हणते, मला इतकं चांगलं लागत आहे म्हणते. पहा म्हणलं, तुम्ही शब्दा शब्दात म्हणलं असं काही बी शब्दात आलं बोलून, तोंडात आलं बोलून देता म्हटलं. शब्द हा सैतान आहे, शब्द हा भगवान आहे म्हटलं. काही विचार करून बोला नाही ना काही नाही म्हटलं. असं म्हटलं, त्याचं डोकं दुरुस्त झालं. भगवंता त्याच्या हाताने काही चूकभूल झाली बोलण्या चालण्यात, त्याच्याबद्दल मी क्षमा मागतो. आणि सेवक सेविका बालगोपाळ सगळ्यांना भगवंताला मी प्रथम क्षमा पण सगळे सेवक सेविका बालगोपाळ सगळ्यांना मी नमस्कार.